आपल्या सर्वांना शुभ सकाळ, शुभ दिवस. आरोग्यासाठी एक पाऊल पुढे टाकूया. अनेक समस्या दूर करण्यासाठी योगाचा अभ्यास करूया, योगाचं चिंतन करूया. बघा, आजकाल संपूर्ण भारत देशामध्ये जे अनेक रोगाचा प्रादुर्भाव होतो आहे, याच्या पाठीमागचं काय कारण असेल? जर विचार केला, आज बीपीचे घरोघर पेशंट आहेत, शुगरचे तेवढेच पेशंट आहेत, त्याच्यानंतर गुडघेची दुखीचा त्रास, मानदुखीचा त्रास, हाडासंबंधित असणारे अनेक बिमाऱ्या होत चाललेल्या आहेत. त्याच्यानंतर काही जणांचं खूप वजन वाढत चाललेलं आहे, काही जण वजनच वाढत नाही, म्हणजे असं समतोल झालेला आहे. ह्याचं काय कारण असेल बरं? मुख्य एक कारण आहे, आपल्याला नेमकं काय खायचं काय प्यायचं हेच माहीत नाही. आजकाल आपण काय केलेलं आहे, आपण उठल्यापासून ते झोपेपर्यंत अशा गोष्टींचा वापर करतोय की जे आरोग्याच्या दृष्टीने आपल्याला ते काहीच कामाचं नाही. उदाहरणामध्ये तुम्हाला जर बघा, काही गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे. आपण कधी शहाणे होणार आहेत हे आपल्यालाच कळत नाही. बघा, आरोग्य बिघडल्याच्या नंतर आपल्याला आरोग्याचं खरं महत्त्व कळतं. बघा, आपण सकाळी उठल्याच्या नंतर आरोग्याला चहाची गरज नाही, चहा पितो. त्याच्यानंतर बिस्किटाची गरज नाही, बिस्किटं घेतो. त्याच्यानंतर खारी, पाव, पोहे ह्याची गरज नाही आपल्याला. सकाळी सकाळी उठल्याच्या नंतर अन्न घटकांची गरज असते आपल्याला, पण आपण ते टाकतच नाही. मध्ये आपण काय करतो, आंबवलेले मसालेदार पदार्थ, कुजलेले पदार्थ, बिस्किट कधी तयार झालं काय माहीत नाही, तरी आपण खात राहतो. साखराची म्हणजे चहाची एवढी गरज नाही आपल्या शरीराला, तरी आपण घेत राहतो. आणि मग काय होतं, सगळा शरीराचा समतोल बिघडतो. मग आता विचार करा, बीपीचा त्रास कशामुळे वाढतो? अति खारट खाण्यामुळं, अति तेलकट खाण्यामुळं, अति मसालेदार पदार्थ खाण्यामुळं. आपण पोह्याच्या माध्यमातून अति तेलकट पदार्थ खातो, तरीयुक्त असणाऱ्या भाज्या खातो, अशा अनेक विविध प्रकारचे. त्याच्यानंतर बाहेर असणारे जे भेळ आहे, पुरी आहे, समोसा आहे, हे आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत घातक आहे. बरं, घरी तयार केलेले पदार्थ हे आरोग्याच्या दृष्टीने चांगले आहेत, पण आपल्याला बाहेर खायची सवय लागलेली आहे, हॉटेलमध्ये जेवायची सवय लागलेली आहे, आणि त्याच्यामुळं आपल्याला कळत न कळत आपल्या शरीरामध्ये विकार वाढत जातात आणि म्हणून आरोग्य आपलं खराब होतं. म्हणून अटॅकचं प्रमाण जास्त वाढलं आहे, बीपीचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे, त्याच्यानंतर शुगरचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे. हे सर्व खाण्याचा आपण अतिरेक करतो आहे, तर हे सर्व आपल्याला कमी करावं लागेल. मग चांगला आहार घ्यावा लागेल आपल्याला. चांगला आहार कोणता घ्यावा लागेल? ज्वारीची भाकरी खावा लागेल, भाज्या, हिरव्या पालेभाज्या जास्तीत जास्त खावा लागतील, त्याच्यामध्ये कमी मसाला टाकावा लागेल, कमी तिखट, कमी तेल असा असणारा उत्तम आहार आहे. आपल्या मनामध्ये चांगला आहार जर म्हणलं की आपल्या डोळ्यासमोर तेलकट, आंबट, अति गोड, अति खारट, मसालेदार पदार्थ हे आपल्याला असं चांगला आहार वाटतो. तर हे आहार आरोग्याच्या दृष्टीने कचरा आहे आणि म्हणून चांगल्या आहाराकडे वळा. आणि चांगलं आरोग्य जर मिळवायचं असेल तर आपल्याला ज्वारीची भाकरी, त्याच्यानंतर हिरव्या पालेभाज्या, फळांकडे लक्ष द्यावं लागेल. नको असणाऱ्या पोटामध्ये गोष्टी टाकू नका. वेळी सावध व्हा. रोगी होण्याच्या अगोदर रोगी होऊ नये याच्यासाठी प्रयत्न करा. तर जरूर मला विश्वास आहे तर तुम्ही या दृष्टीने आहार करा आणि आपलं आरोग्य सुंदर बनवा, निरोगी बनवा. आपल्या आरोग्याची काळजी ही आपल्यालाच घ्यावं लागणार आहे, दुसरं कुणीही घेणार नाही. तर आज आपण इथेच थांबूया. आपल्या सर्वांना शुभ सकाळ, शुभ दिवस. आरोग्यासाठी एक पाऊल पुढे टाकूया. अनेक समस्या दूर करण्यासाठी योगाचा अभ्यास आणि आहार याकडे लक्ष देऊया. सर्वांना ओ.